महाराष्ट्र राज्यामध्ये एस सी आर टीने शालेय अभ्यासक्रमाचा आराखडा तयार केल्याचे समजत आहे. परंतु या आराखड्यामध्ये मनुस्मृतीमधील मनाचे श्लोक शालेय विद्यार्थ्यांना पाठ करावे लागणार आहे असे समजत आहे. परंतु या आराखड्याला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षाने जाहीरपणे विरोध केलेला आहे आणि राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना सुद्धा मागणी केली आहे की हा आराखडा तात्काळ मागे घेण्यात यावा. परंतु याच दरम्यान आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आज महाड येथे मनुस्मृती दहन कार्यक्रम करणार असल्याचे जाहीर केले आहे. आमदार जितेंद्र आव्हाड हे राजकीय स्टंटबाज आहेत असा आमचा आरोप आहे. कारण खरंच आमदार जितेंद्र आव्हाड हे संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराशी एकनिष्ठ असाल तर असेल तर तात्काळ त्यांनी जितेंद्र आव्हाड यांनी बौद्ध धर्म स्वीकारावा असं आवाहन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष त्यांना करत आहे.